नमस्कार मंडळी, तर आज आपण ना मळलेली कणिक इडली पात्रात वाफवून 3 ते 4 दिवस छान असा टिकणारा खमंग चटपटीत तोंडाची चव वाढवणारा एक चविष्ट पदार्थ बनवतोय. आता बाजारामधून विकत आणण्याची काहीच आवश्यकता नाही. हा पदार्थ तुम्ही घरीच अगदी घरातल्या साहित्यात बनवून तयार करू शकता, तेही अतिशय सोप्या पद्धतीने. रेसिपी आवडल्यास एक लाईक नक्की करा. चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी सर्वात अगोदर इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे पीठ ना मी चाळून घेतलंय. आपण आता हे परातीमध्ये काढून घेऊया. त्यानंतर यामध्ये घालूया चवीपुरतं मीठ. त्यानंतर अर्धा चमचा यामध्ये आपण तीळ घालूया. त्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता काय करायचं, हे सर्व साहित्य आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊयात. इथे मी ना सर्व साहित्य चांगलं एकजीव करून घेतलेलं आहे. तर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. आता काय करायचंय, यामधले ना आपल्याला 2 चमचे मिश्रण बाजूला काढून ठेवायचंय. याचा ना वापर आपल्याला पुढे रेसिपीमध्ये करायचा आहे. आता ह्या मिश्रणामध्ये आपल्याला अर्धी वाटी बारीक रवा घालायचा आहे. आता तुमच्याकडे जाडसर रवा असेल ना तर तो मिक्सरला फिरवून घेतला तरी सुद्धा चालेल. यामध्ये घालूया. त्यानंतर यामध्ये आपण 1 चमचाभर तेल घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला चांगलं एकजीव करून घ्यायचंय. हे छान असं मिक्स करून घेऊया. चला, इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. हे बघा, याची मस्त अशी मूठ वळली जातीये. आता यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपण थोडं थोडं करूनच यामध्ये घालूया. हे छान असं मळून घ्यायचंय. चला, इथे आपलं हे पीठ छान असं मौसूद मळून झालेलं आहे. आता काय करायचं, यावरती आपल्याला झाकण ठेवायचंय आणि हे पीठ ना आपल्याला 10 मिनिटं चांगलं मुरू द्यायचंय. पीठ आपलं चांगलं मुरतंय तोपर्यंत आपण एक छोटंसं वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 1 चमचा धने घालायचे, अर्धा चमचा जिरे, पाव चमचा बडीशेप घालूया. त्यानंतर 10 ते 12 काळी मिरी यामध्ये घालायची आहे, अर्धा चमचा लाल तिखट, आता काय करूया, हे सर्व साहित्य आपण मस्त असं दरदरीत फिरून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं दरदरीत फिरून झालेलं आहे. हे बघा, तर इथे आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. थोड्या वेळासाठी आपण हा बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी ना 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत आणि त्यावरची सालही काढून टाकलेली आहे. हे बघा, आता हे बटाटे ना आपल्याला किसून घ्यायचे. त्यासाठी इथं मी ना छोट्या किसणीचा वापर करतेय, म्हणजे बटाटे छान असे बारीक किसले जातील. हे बघा, अशा पद्धतीने छान असे बारीक किसून घ्यायचे. चला, इथे आपले बटाटे छान असे किसून झालेले आहेत. हे देखील आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. तर इथे मी ना गॅसवर कढई ठेवून घेतली आहे. आता यामध्ये ना 1 ते 1.5 चमचा तेल घालायचंय. तेल आपलं थोडं गरम झालं की यामध्ये ना आपल्याला तयार केलेला मसाला घालायचा आहे. आता हा घातलेला मसाला 1 मिनिटभर चांगला परतून घ्यायचा आहे. मसाला आपला चांगला परतून झाला की 2 चिरलेल्या हिरव्या मिरच्या यात घालायच्या. सोबतच 1 चमचाभर बेसन पीठ यामध्ये घालूया. आता हे घातलेलं बेसन पीठ देखील आपल्याला 1 मिनिटभर चांगलं परतून घ्यायचं आहे. बेसन पीठ चांगलं परतून झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण पाव चमचा हळद घालूया. सोबतच अर्धा चमचा यामध्ये आपण आमचूर पावडर घालूया. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालायचंय. हे चांगलं मिक्स करून घेऊया. सर्व साहित्य चांगलं मिक्स करून झाल्यानंतर किसलेला बटाटा आपल्याला यामध्ये घालायचा आहे. बटाटा घालून झाल्यानंतर वरनं ना बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला पुन्हा 2 ते 3 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे. अगोदर हे छान असं मिक्स करून घेऊया. तर आपला हा बटाटा चांगला परतून झालेला आहे. तर आपला हा चटपटीत बटाट्याचा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे आपला हा मसाला पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण ना याचे छोटे छोटे बॉल तयार करून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने छोटे छोटे बॉल तयार करायचे.
चला, इथे आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत. हे बघा, आपण आता हे गोळे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. इकडे 10 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं पीठही चांगलं मुरलेलं आहे. आता हे पीठ आपल्याला पुन्हा छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. त्याला पुन्हा चांगलं मळून घेऊयात. चला, पीठ आपलं चांगलं मळून झालं की यामधला एक छोटासा गोळा काढून घ्यायचा आहे. हे बघा, हातावर छान असा गोल करून घेऊया. त्यानंतर याची ना आपल्याला वाटी तयार करायची आहे. त्यासाठी थोडंसं हाताला आपण तेल लावून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाटी आपल्याला तयार करायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली ही वाटी बनवून तयार झालेली आहे. आता यामध्ये ना आपल्याला तयार केलेला बटाट्याच्या मसाल्याचा गोळा भरून घ्यायचा आहे. हे बघा, अशा पद्धतीने. त्यानंतर याच्या कडा ना आपल्याला जुळवून घ्यायच्या. त्यानंतर इथे ना पॅक करून घेऊया. छान असं गोल करून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने याला दाब द्यायचा आहे अशा पद्धतीने. हे बघा, आता अशाच पद्धतीने आपण सगळे उंडे तयार करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकताय आपले सगळे गोळे बनवून तयार झालेले आहेत, म्हणजेच कचोऱ्या बनवून तयार झालेल्या आहेत. आता ह्या कचोऱ्या तुम्ही लगेच तळून खाऊ शकता किंवा ह्या कचोऱ्या तुम्हाला जर स्टोअर करून ठेवायच्या असतील तर काय करायचं ते देखील मी तुम्हाला सांगतेय. त्यासाठी इथे मी काय केलंय, इडलीची प्लेट घेतलेली आहे आणि प्लेटला तेल लावून घेतलंय. आता ह्या कचोऱ्या आपण ह्या प्लेटमध्ये ठेवून घेऊया. तर इकडे इडली पात्रामध्ये पाणी देखील चांगलं गरम झालंय. आता ह्या प्लेट ना यामध्ये मी ठेवून घेतेय.
त्यानंतर यावरती मी झाकण ठेवतीये. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या कचोऱ्या आपल्याला 10 ते 12 मिनिटं चांगल्या वाफवून घ्यायच्या. साधारण 10 ते 12 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. त्यानंतर याला हात लावून बघायचा आहे. हे बघा, माझ्या हाताला कुठेही पीठ चिटकत नाहीये आणि हाताला थोड्याशा कडक लागतात ह्या कचोऱ्या, म्हणजे छान अशा वाफवून झालेल्या आहेत. गॅस बंद करूया आणि ह्या कचोऱ्या पूर्णपणे थंड करून घेऊया. चला तर इथे आपल्या कचोऱ्या पूर्णपणे थंड झालेल्या आहेत. कचोऱ्या थंड झाल्यानंतर या हवाबंद डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवायच्या. 3 ते 4 दिवस छान अशा टिकतात, अजिबात खराब होत नाही. तुम्ही हवं तेव्हा तळून खाऊ शकता. आता यामधल्या काही कचोऱ्या मी तुम्हाला तळूनही दाखवतीये. तर सुरुवातीला आपण 2 चमचे पीठ बाजूला काढून ठेवलं होतं ना, आता याचं ना आपल्याला मिश्रण तयार करून घ्यायचंय. त्यासाठी यामध्ये आपल्याला थोडं थोडंसं पाणी घालायचंय. याला छान असं मिक्स करून घेऊया. तर मंडळी, एक रेसिपी तयार करण्यासाठी ना खूपच मेहनत घ्यावी लागते, त्यामुळे तुम्हाला एक छोटीशी विनंती असेल, रेसिपी आवडल्यास एक लाईक आणि एक सबस्क्राईब नक्की करा. चला तर इथे आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. हे बघा, खूप जास्त घट्ट नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, असं मध्यम स्वरूपाचं आपल्याला हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे, यामध्ये ना आपल्याला kachori बुडवून तेलामध्ये सोडून तळून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने kachori आपल्याला यामध्ये चांगली बुडवून घ्यायची आहे. आपण आता ही तेलामध्ये सोडूया. तर इकडे आपलं तेलही चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये ना आपण ही kachori सोडूया. त्यानंतर दुसरी ही kachori यामध्ये सोडतीये. kachori आपली तेलामध्ये सोडून झाल्यानंतर गॅसची फ्लेम ना आपल्याला मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती ह्या कचोऱ्या मस्त अशा कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकताय कचोरीचा रंग बदललेला आहे, छान असा सोनेरी रंग आलेला आहे. तर आपली ही kachori मस्त अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. आपण आता हिला काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने अजून काही कचोऱ्या आपण तळून घेऊया. तर इथे आपल्या कचोऱ्या मस्त अशा तळून झालेल्या आहेत. हे बघा, आवाजावरनं तुमच्या लक्षात आलं असेल की kachori आपली छान अशी कुरकुरीत तळून झालेली आहे. kachori मी तुम्हाला तोडूनही दाखवतेय. हे बघा, आतमधनं किती छान अशी मौसूद झालेली आहे. तर इथे आपली गव्हाच्या पिठाची मसाला kachori बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, कशी वाटली आजची रेसिपी? आवडली आहे का तुम्हाला? आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून माझ्या येणाऱ्या नवीन नवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.